आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
भोसे शंभूराजे हॉटेल येथे सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा योद्धा मनोज जरांगे-पाटील यांचा सत्कार करण्यात आला. मराठा योद्धा मनोज जरांगे-पाटील यांचा भोसे हॉटेल शंभूराजेमध्ये मराठा समाजाकडून सत्कार. अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे-पाटील हे बेळगाव येथे सभेला जात असताना भोसे येथे आल्यानंतर सकल मराठा समाजाने त्यांचा सत्कार केला. मिरज, भोसे, बेडग येथील मराठा समाजातील बांधवांनी सत्कार केला. बेळगावला जाण्यासाठी निघाले असता मनोज जरांगे-पाटील यांनी मराठा समाज बांधवांशी चर्चा केली. कोण आपल्या समाजाबरोबर आहे हे तुम्हाला माहीत असू दे, असेही मराठा समाज बांधवांना सांगितले. मिरजेतून धनंजय हलकर शिंदे, संजय शिरदवाडे, राजू गवळी, भोसे येथून शंभूराजे हॉटेल मालक अशोकराव शिंदे, बेडगेतून अमरसिंह पाटील, प्रकाश वाळेकर, दिगंबर कोकाटे, किरण भोसले, अमर पाटील, राकेश शिंदे, संजय पाटील आदी मराठा समाज बांधव उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.